वैद्यकीय अभ्यासक्रमाची दारं खुली करणारी नीट परीक्षा यावर्षी वादग्रस्त ठरली. परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना दिलेले पैकीच्या पैकी गुण, पेपर फुटीचं प्रकरण, डमी विद्यार्थी बसवल्याचे प्रकार यामुळे विद्यार्थ्यांसह अनेक संस्थांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या सर्व प्रकारांच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना देण्यात आलेले वाढीव गुण रद्द करण्यात आल्याची माहिती आज केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दिली आहे. हे गुण मिळवलेल्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा तेवीस जूनला घेण्यात येणार आहे आणि त्याचा निकाल तीस जूनपूर्वी जाहीर केला जाईल अशी माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. त्या विद्यार्थ्यांच्या निकालानंतर ऑल इंडिया रँकमध्येही बदल होणार आहे.
नीट युजीच्या पाच मे रोजी झालेल्या परीक्षेमध्ये पेपर फुटणे, वाढीव गुण दिले जाणे असे अनेक गैरप्रकार घडल्याचा आरोप होतोय. त्यामुळे नीटची परीक्षा नव्यानं घेण्याची मागणी करत सर्वोच्च न्यायालयात अनेक अर्ज दाखल झालेत. त्यावर खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. विविध कारणांसाठी वाढीव गुण दिले गेल्यानं तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाल्यावर सर्वाधिक आक्षेप आहे. त्यावरून न्यायालयानं एन टी ए आणि केंद्र शासनाची कान उघाडणी केली. त्यावर विद्यार्थ्यांना मिळालेले वाढीव गुण काढून टाकण्याचा निर्णय घेतल्याचं केंद्र सरकारनं जाहीर केलं. असे गुण मिळालेल्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना फेरपरीक्षा देण्याची संधी देण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांची परीक्षा तेवीस जून रोजी घेतली जाईल आणि तीस जूनपर्यंत त्याचा निकालही जाहीर केला जाईल असं केंद्र शासनानं स्पष्ट केलंय. जे विद्यार्थी फेरपरीक्षा देणार नाहीत त्यांचे वाढीव गुण वजा करून पाच मे रोजी झालेल्या परीक्षेतील मूळ गुणांसह प्रमाणपत्र जारी केलं जाईल असंही सरकारनं जाहीर केलंय. दरम्यान वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी सहा जुलैपासून सुरू होणाऱ्या समुपदेशन प्रक्रियेला स्थगिती देण्यास खंडपीठानं पुन्हा नकार दिलाय. ही परीक्षा रद्द करण्याबाबत अंतिम निकाल लागेपर्यंत समुपदेशन प्रक्रिया सुरूच राहील असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. दरम्यान ग्रेस गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांच्या फेरपरीक्षेतील निकालानंतर विद्यार्थ्यांचं ऑल इंडिया रँकिंगही बदललं जाणार आहे.